आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. शहरातील नवले पुलावर शनिवारी पहाटे एक भीषण अपघात झाला. या अपघातात 2 जणांचा जागीच मृत्यू झाला. भरधाव स्विफ्ट कारने उभ्या असलेल्या बसला मागून धडक दिली. सकाळी 5 वाजताच्या सुमारास बाह्यवळण महामार्गावर वडगाव ब्रिजजवळ हा भीषण अपघात झालाय. अपघातामध्ये 2 जणांचा मृत्यू तर 4 जण जखमी आहेत. जखमींना रुग्णालयात नेण्यात आले असून उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील नवले पूल हा रहदारीचा रस्ता आहे. यावरून दिवस रात्र वाहनांची वर्दळ असते. अशातच शनिवारी पहाटे एक मोठी बस रस्त्याच्या कडेला उभी करण्यात आली होती. पहाटे 5च्या सुमारास स्विफ्ट कार नवले पुलावर भरधाव आली आणि बसला मागून जोरात ठोकर. कारचा वेग इतका होता की कारचा पुढचा भाग काहीसा बिघडला. या कारमधून प्रवास करणारे मित्रमंडळी हे वाढदिवसाची पार्टी करून परतत होते. कारमधील 6 जणांपैकी 2 जणांचा या अपघातात जागीच मृत्यू झाला, तर इतर 4 जण जखमी झाले. तेथील नागरिकांनी आणि प्रवाशांनी या 4 जखमी युवकांना आधी नवले हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्यानंतर पुढे त्यांना एका खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.